शिर्डीत श्रीराम नवमी उत्सवाला श्री साईची प्रतिमा व पोथी मिरवणुकीने उत्साहात सुरुवात झाली असून श्री साई मंदिर व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई व आकर्षक फुलाची सजावट करण्यात आली आहे. श्रीरामाचा भव्य काल्पनिक देखावा साई भक्तांचे मुख्य आकर्षण ठरत आहे. पहिल्याच दिवशी शेकडो साई पालख्या, हजारो साई पदयात्री व लाखो साई भक्त शिर्डीत दाखल झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. साई दर्शनाने मिळते मोठे आध्यात्मिक समाधान, पायी चालणाऱ्यांचाही होत नाही त्रास. साई पदयात्रींची प्रवरा न्यूजच्या प्रतिनिधीला दिली मुलाखत.
तुला माहिती आहे, मी इथून दोन राऊंड मारले. संतोष मामांनी मला फिरवलाय. तिकडं होता, तिकडून इकडे, तिकडून तिकडे.
येत आहोत आणि या दिंडीमध्ये येताना सहभाग करताना खूप आनंद भेटतो आणि पायी पायी चालत असताना कधी रस्ते निघून जातात पाठीमागे हे सुद्धा कळत नाही. एवढी बाबांची कृपा आमच्या मंडळावर आहे आणि आमच्या सर्व भाविकांवर आहे.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.